शुभप्रभात सर्वांना, मित्रपरिवारांना. सकाळी झोपेतून उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर आईच्या हातची भाकरी खाऊन मी माझ्या पुढच्या प्रवासाला आज सुरुवात करत आहे. आज तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सकाळी माझी शाळा आणि दुपारनंतर तुम्हाला जे माझे गावचं नवीन धरण बांधलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. ह्या गोष्टी तुम्हाला नक्कीच आवडतील, कारण खेडेगावाकडे हा जो विकास चालला आहे तो एकदम व्यवस्थित आहे आणि तो व्हायला पाहिजे आणि ते झालं आहे. माझ्या पंचायतीमध्ये अडनाला आणि गोलवाडी ह्या गावामध्ये हा जो धरण बांधला आहे तो तुम्ही नक्की पहा.
ही माझी शाळा तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं, लॉकडाऊनच्या आठवणीच्या ब्लॉगमध्ये. ह्या शाळेत मी शिकलो पहिली ते सातवीपर्यंत प्राथमिक शाळा माझी. खूप मजा होती शाळेच्या आमच्या, खरंच ते दिवस आठवले की खूप काही मजा होती. रायगड जिल्हा परिषद शाळा, गोलवाडी काकडशेत, तालुका तळा, जिल्हा रायगड. आता काही फक्त शाळेमध्ये चार ते पाच मुलं आहेत. शाळा आहे सातवीपर्यंत, कारण कोकणच बंद झालं आणि आमची घरं बंद झालेली आहेत. ह्या आमच्या शाळेची परिस्थिती करून ठेवली आहे. सुंदर शाळा आहे आमची, प्राथमिक शिक्षण. ही समोरची सर्वात दोन सर्वात जुनी शाळा इकडे आहे, जर नवीन केलेली आहे. आणि ही आमची अजून एक शाळा आहे इकडे. आणि ते माझं घर समोर आहे, ते टाकीच्या पलीकडे, शाळेच्या पाठी उडी मारली की आलं घर, शाळेतून उडी मारली की घर आलं आणि घरातून उडी मारली की शाळा आहे. आजच्या जागा इकडे खूप मजा असायची शाळेमध्ये. ही अंगणवाडी, ही अंगणवाडी आमच्या शाळेची, गावची. हा खालचा भाग, इकडे वरचा भाग. खूप दिवस गव्हर्नमेंटने नुसतं बांधून ठेवलेलं, पण पर्याय कोणताच नाही आहे मुलं येण्याचा.
अशी गावं खाली आहेत कोकणातील आणि असे रस्ते पण खाली आहेत. <laughs> एखादा मोजकाच जो मुंबईकर आलेला आहे तोच ह्या रोडवर फिरतोय. अशी परिस्थिती आपल्या कोकणाची करून ठेवलेली आहे. खरंच सत्ताधाऱ्यांनी जे राजकारणात लोक आहेत त्यांनी काहीतरी कोकणासाठी नक्कीच केलं पाहिजे. खूप समृद्ध कोकण होऊन जाईल. कोकणातील तरुण जे कोकणवासी आहेत, फक्त कोकणवासी, त्यांच्यासाठी एक काहीतरी रोजगार आणला पाहिजे असं मला तरी वाटतं. ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला नक्कीच सांगत आहे, ह्या ब्लॉगमधून हे माझं वैयक्तिक मत मी मांडत आहे. खरंच खूप असं सुंदर कोकण असं बोलतात, परमेश्वराची भूमी आता बोलताय बोलतात ते ते खरं आहे.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग सर्वांना. मी आज चाललो आहे माझ्या गावापासून जो काही रस्ता चालला आहे हा रस्ता आहे, हा रस्ता चालला आहे तळ्याकडे, म्हणजे आमचा तळा जो तालुका तिकडे रस्ता आहे दोन तीन किलोमीटर. त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. जायचं मेन कारण हेच आहे की त्या ठिकाणी आमचं एक नवीन डॅम बांधलेला आहे, त्या डॅमला भेट द्यायची आहे. तर बघूया डॅमची आज मजा सभासद कशी घेते आमच्या गावाकडची. हॅलो, असू द्या. गावातली मंडळी पूर्ण डॅमची मजा घ्यायला निघालेली आहेत. हा जो रस्ता जातोय तो अडनाल्याकडे, म्हणजे आमच्या बाजूला पंचायतीमध्ये तो गाव मोडतो. गावाचं नाव आहे अडनाले, तळा शहराकडे जाणारा गाव. हा जो पाठचा भाग आहे तो आमचा धापाली, याला धापाली नाव आहे, जे इथं पडदे लावलेले आहेत. हा आमचं शेत म्हणजे शेताची वाडीच आहे, या ठिकाणी शेती केली जाते. कालांतराने शेती कमी होत चालली, गावा लोकांनी मुंबई सोडल्यामुळे शेतीही कमी झाली. प्रवास लांबचाच आहे थोडासा, दोन तीन किलोमीटर चालले, बघूया फिरून तर येऊया प्रवासामध्ये. गणपतीला गावी आलो की हेच आमचं काम, फिरायचं, मजा करायची. मोजक्या मोजक्या पर्यटकांना गावातले जसं पर्यट मोजक्या सॉरी जे मोजके मोजके भाग आहे त्यांना जाऊन बघायचं, भेट द्यायची. सध्या तरी असं म्हणा गेलं कोकणामध्ये आणि कोकण भागामध्ये शेती ही सोडली जात आहे. कारण तर हेच आहे, या ठिकाणी उत्पादन आहे कोकणामध्ये.
राज्यकर्त्यांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी हे नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी बदल आणावा. हे तर मी खूप वेळा ह्या व्हिडिओमार्फत बोलतो आणि पुढे पण सुद्धा बोलत राहीन, कारण कालाची गरज आहे. जर शेती सोडली तर लोकं पुढे मग खाणार काय, हा मोठा प्रश्न उद्भवणार आहे येणाऱ्या. असं मला तरी हे माझं वैयक्तिक मत आहे, कोणी मनावर घेऊ नये ह्या गोष्टी. मला तसं वाटतं, कारण आपण शेतीला आपण खूप मानतो आणि शेती आपला एक आवडता एक छंदच असं म्हणा गेलं तर. लॉकडाऊन कालामध्ये मी सुद्धा शेतीच केली होती सात ते आठ महिने गावी राहून भेंडीची शेती किंवा भाज्या लावल्या होत्या. शेतकरी टिकला पाहिजे कोकणातला किंवा जगामधला किंवा भारत देशामधला, कारण हा भारत देश आपला कृषीप्रधान देश आहे. असं आहे. टेपरा, ह्याला लोडुंग बोलतात, टेपरा बोलतो आम्ही आमच्या भागामध्ये, टेपराचा भाग आहे. माझे भावंड, माझे मामा, मित्र सर्व चाललेले आहेत डॅमची मजा घ्यायला. आमचा डोंगर जुन्या पिढीने सांभाळलेला, शंभर एकर जागा आहे आमची, आमच्या गावाची पूर्ण. लाईटची खांब, गावं दूर असल्यामुळं गाड्या ये जा असतात, कारण लोकच नाही आहेत ह्या भागामध्ये, घरच बंद ठेवलेली आहेत. बघूया पुढचा प्रवास कसा होतोय. पावसात येणारी ही फुलं श्रावण महिन्यात उगवली जातात. मुंबई ठिकाणी या फुलांचं गार्डन्स बनवलेले आहेत. मी बघतो मुंबई शहरामध्ये ही फुलं बारा महिने असतात. ही फुलं बारा महिने असतात मुंबई शहरामध्ये. त्याचे छोटे छोटे गार्डन बनवले जातात. ज्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्याच्या आजूबाजूचे गार्डन असतात, त्या ठिकाणी फुलं दिसतात मुंबई शहरामध्ये. खूप संध्याकाळ मस्त झालेली आहे. वातावरण, कोकण हे स्वर्ग माझ्या स्वप्नातलं. इतिहासकार लोक सांगतात की तळ्या शहरामध्ये जे तलेगड आहे आमच्या तळ्या शहरातलं, ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पावनभूमी आहे. ह्या ठिकाणी महाराज लोक किंवा असतील किंवा मा मावळे असतील ते सुद्धा ह्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, असे इतिहासकार सांगतात, ते पण तळ्या शहरातले. मला तर माहिती नाही आहे, पण मी असं ऐकून आहे की ह्या ठिकाणी ही पावनभूमी आहे. पण रायगड जिल्ह्यात जेवढे कि जे काही किल्ले आहेत त्यांच्यापैकी हा सुद्धा किल्ला आहे, तलेगड म्हणून ते नाव देतात. आमच्या तळा शहरामधला एकदम नावाजलेला किल्ला आहे तो. त्या ठिकाणी यूट्यूबचे व्हिडिओ केले जातात. माझीसुद्धा अजून माझीसुद्धा त्यावरती एक ब्लॉग बनेलच त्या तलेगडवरती. एक दिवस नक्की मी प्रयत्न करणार आहे त्या त्या ठिकाणी पोचायचं. पण आमच्या गावातून दिसतो ह्या ठिकाणी आल्यानंतर, जो आमचं गाव आहे अडनाले, ते गावी यावं लागतं ह्या व्हिडिओ पण. हां, इथून दिसतो तो त्या गावातून तलेगड. आता सध्या माझा हे चढलं तर दिसणार नाही, वातावरण एकदम संध्याकाळचे साडेसहा सहा वाजले तर दिसणार नाही, पण कॅमेरा झूम करावा लागेल त्यासाठी तो दिसेल कदाचित. पण सुंदर असं तलेगड आहे ते, शिवरायांची काळातलं ते पावनभूमी शंभर टक्के असं मानणं मानावं लागेल ते. आणि म मी तर मान्य करतो ह्या गोष्टी. बघूया आपण पुढचा प्रवास. आता डॅम तर जवळ येत चालला आहे. मुलांच्या आमच्या गावातल्यांच्या गाडींची पार्किंग पण लागली इथे. सुंदर, खूप माझं तर कंठ दाटून दाटून येतो हे सर्व पाहिल्यानंतर. आणि मुंबईत जावंसं नाही वाटत ह्या गोष्टी सोडून, पुढे पर्याय नाही पण ह्या गोष्टी सांगण्यासाठी.
संध्याकाळी फेरफटका मारायला आली मुलं, सुट्टीनिमित्त गणपतीला गावी आले. खूप काही मजा घे घेण्यामध्ये येते. ह्या गोष्टी घेण्यासारख्या आहेत, मानलं पाहिजे ह्या गोष्टीला. समोर जो दिसतो तिकडे तुम्हाला झूम करून दाखवतो मी, दिसणार नाही मग सध्या तरी. हा आमचा तळ्याचा किल्ला आहे. असं समोर तळ्याचा किल्ला आहे. इकडे बोललं जातं इतिहासामध्ये की ह्या ठिकाणी जुनी लोकं सांगतात. आपण जे समोर चाललो आहे आता, जी गाडी येते तळा शहर तळा शहराकडे हा रोड चालला आहे. चला, हा प्रवास चालला आमचा त्याकडे जाण्याचा. आमच्या गावापासून दोन ते तीन किलोमीटर हा प्रवास आहे. आमची मंडळी चाललेली आहे गावातली, माझी मित्रमंडळी, मामा माझे वरणकर साहेब, माझे मामा सख्खे मोठे. बघूया डॅमचं कसं जंगलातून जाणं म्हणजे सुंदर डॅम बांधला असं वाटतंय. इथं पहिल्यांदा येतोय. आहेत महिला पण आहेत, फिरायला आले तिकडे. कुठे आहे तिकडे? तिकडे आहे काय? काय हो,
हा ती जावाच ती बघा.
लास्ट एकदम
हा तो बघा तिकडे.
पुढचा येतो.
तो हा जातो ना टी शर्ट वाला, ब्लू टी शर्ट वाला.
मजा आली खूप.
मजा आली, खूप मजा आली,
हां, thank you. कसं वाटला डॅम आपला?
एकदम भारी.
भारी आहे डॅम. अच्छा, मग हां, तो वाटत नव्हता बोलत की बा असं डॅम बांधूया गावाकडे आपल्या पण.
बरोबर आहे, खाली भिंती करायला.
डॅमची मजा घेताना आमच्या गावची मुलं. हा, कडक मारले.
बनवू शकतो ना डॅम इथं मोठा.
मग काय
तेवढा नाही, आपल्या एवढा नाही बनवू.
तो खूप मोठा आहे.
तो खाली बनवायला होता ना, तो लफडा केला ना आमच्या हातामध्ये.
खाली.
जिवंत होता ना पाणी.
चला, रात्र होईल बाबा, मग गावताना दिसायचं नाही.
हा पोरं आहेत ना, निघू आपण सोबत.
पोरं येतील ना.
समीर समीर चालला आता, मयूर गेला पुढे. तर तू पोतो काय? हा समीर कुठे गेला? हा तो तिकडे आला बाहेर, तिकडे हे बांधतोय, कोविन लावतोय.
हो माती.
संध्याकाळी उद्या मजा यायची.
या दोन डुंग्या मस्त आहेत ना. ते मोठा बांधला तर होईल. हो हो मग.
हो, जिथे पण बोलतो कायला रोडच्या बाजूलाच बांध.
अरे म्हणायचा तोच बोलव होता, हा सिमेंट कट्टा बांधतोय तिकडे, तोच प्लॅन चालला म्हणायचा. कृष्णा कोण ऐकलं नाही रे. नाही बमदा म्हणायचा प्लॅन नव्हता भिंत घालायची आपलीकडं.
हा
किती पाच वर्ष हे करत होता की भिंत घालूया आपण तिकडे, आपला डॅम बनेल.
कुठे तिथे ना आरामात बनेल.
हो हां, याच्यापेक्षा मोठा डॅम आहे.
ह्याच्यापेक्षा मोठा आहे तो आपला. करायला काय नाही लोकांना, काय नाही.
हे आमचं धरण बघितल्यानंतर आम्ही आमच्या गावाकडे परत फिरकलो आणि आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. थोडीफार ह्यामध्ये आमची चर्चासुद्धा झाली की आपल्या गावाकडे सुद्धा असं एक छोटंसं धरण बांधलं पाहिजे, जो काही कामासाठी उपयोगी पडेल, काही काळासाठी त्याचा वापर होईल. ही चर्चा करत करत आम्ही आमच्या गावाकडे परतलो आणि संध्याकाळ होऊन गेली. तोपर्यंत आम्ही ह्याच चर्चेमध्ये होतो की हे हे काम झालं तर खूप खेडेगावाकडे ह्याचा खूप वापर चांगल्या प्रकारे होऊ शकतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाझर तवाल तलाव.
तोपर्यंत स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या. आपण नक्कीच परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद सर्वांना.